श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण अडोतीसावे. उत्तर तटावरील भिल्लकथा, नागराजांचे दिव्यदर्शन. मिठी तलाई येताच प्रदक्षिणावासी मंडळींनी नर्मदे हर असा जय जयकार केला आणि सर्व मंडळी मिठी तलाईच्या शिवानंदांच्या आश्रमात येऊन हजर झाली. येथे सर्वांना भोजन प्रसादाची उत्तम व्यवस्था आहे. चहा पिणाऱ्यांसाठी चहा मिळतो, चिलीमबाजांना चिलीम ओढण्यासाठी गांजा मिळतो. येथे तसेच गुमानबाईकडे म्हणजे क कतपोरहून नाव सुटण्यापूर्वी प्रमाणपत्रकावर शिक्के लावून मिळतात. नंतर दुसऱ्या दिवशी आजूबाजूच्या म्हणजे हरिधाम, परशुराम वगैरेंचे दर्शन घेऊन परिक्रमावासी मंडळी नर्मदेच्या उत्तर तटावरून पुढचा रस्ता आक्रमण करतात. मजल दरमजल करत अनेक घाटांना धावती भेट देत आमची स्वारी पुन्हा त्या दिव्य शूलपानेश्वराच्या झाडीत शिरली. मागे आपण दक्षिण तटावरच्या शूलपानेश्वराच्या झाडीतील दिव्यानुभव पाहिले. आता आपण उत्तर तटावरच्या शूलपानेश्वराच्या झाडीतील दिव्यानुभव पाहू. दक्षिण तट आणि उत्तर तटावरची झाडी समोरासमोरच आहे. दक्षिण तटावरून उत्तर तटावरची झाडी तसेच उंच डोंगरावरची भिल्लांची वस्ती दिसते. त्याचप्रमाणे दक्षिण तटावरून उत्तर तटाची झाडी तसेच भिल्लमामांची वस्ती दिसते. या भिल्लमामांची वस्ती फारच तुरळक असून यांच्या मोठ्या वस्तीची संख्या पंधरा ते वीस झोपड्या बस, एवढीच वस्तीची मर्यादा आहे. इकडच्या तटावरून समोरच्या तटावरची उंच डोंगरावरची भिल्लांची छोटी छोटी गावे अधूनमधून नजरेस पडतात. लुटपाट करणारे भिन्न उत्तर भिल्ल उत्तर तटावर अधिक प्रमाणात आहेत. अहो, परिक्रमावासींना लुटण्यासाठी एकच भिल्ल पुरे आहे. तरीसुद्धा काही वेळेला ही मंडळी घोळक्याने येत असते. काही वेळेला एकच भिल्ल लुटण्यास येत असतो, तर काही वेळेला दोन तीनही येतात. या भिल्लांना आपल्या उंच डोंगरावरच्या झोपडीमधूनच प्रदक्षिणा करणाऱ्या व्यक्तींची चाहूल लागते. यांची घरे पूर्णपहा पूर्णपणे जंगलातल्या लाकडांची म्हणजे कळकांची असतात. या जंगलात सरकारकडून काही प्रबंध नाही. कदाचित त्यांना प्रबंध करण्यास कोणी गेले तर ही मंडळी प्रबंधकाला वैकुंठाचे प्रथम श्रेणीचे तिकीट काढून देतात. आजपर्यंत अनेक लोकांना या भिल्लांनी वैकुंठात पाठवले आहे. या भिल्लांच्या तीरकामठ्यासमोर अर्थात धनुष्यबाणासमोर कोणाचीही ढाल शिजत नाही. यांचा तीरकामठा पाहून प्रतिस्पर्ध्याचे कपडे पिवळे धमक होऊन जातात. यांचे धनुष्यबाण कळकाच्या बांबूपासून तयार केलेले असतात. या बाणांच्या टोकाला लोखंडाचा एक अनकोचीदार शूळ लावलेला असतो.
अशा सजवलेल्या बाणाकडे पाहून परिक्रमावासींच्या बोबड्या वळतात. ही भिल्ल मंडळी हवेत उडणाऱ्या पक्षाला एकाच बाणात खाली पाडतात. कदाचित मोठमोठ्या योद्ध्यांनाही यांच्यासारखे धनुर्विद्येचे ज्ञान ठाऊक नसावे. अहो, यांच्याच कुळात एकलव्य नावाचा महान योद्धा द्वापार युगात प्रसिद्धीस पावला. यानेच अर्जुनाचे गर्भहरण केले होते. नर्मदा काठचे भिल्ल हे सर्व नर्मदेचेच पुत्र आहेत. यांच्या बायका हातात मोठमोठे धारदार कोयते घेऊन जंगलात फिरताना दिसतात. वेळप्रसंगी या बायका परिस्थितीनुसार आपल्या हातातल्या हत्यारांचा उपयोग करतात. यांच्या मागोमाग आज्ञाधारी कुत्रेही असतात. ही भिल्ल मंडळी अत्यंत कष्टाळू असून देखील आनंदात असतात. यांच्याकडे आपली मुलगी देताना नवरदेवाकडे कोंबड्यांची संख्या किती आहे हे विचारतात. ज्याच्याजवळ कोंबड्या अधिक प्रमाणात असतात त्या भिल्लाला श्रीमंत समजतात. ही भिल्ल मंडळी महुआ नावाची दारू भरपूर पितात. उत्तर तटावर ताडाची ताडी पिणारे भेटतात. आता आमची स्वारी शूलपाणेश्वराच्या झोपडीत जाण्यास उत्सुक झाली. आता आमच्या अंगावर एक छाटी म्हणजे पंचा आणि एक उपरणे आणि एक जोडा होता आणि एका हातात भोपळ्यांचा तुंबा उर्फ कमंडलू होता. यावेळेला आमची स्वारी कपड्यांसह आत शिरली. यावेळेला मुद्दा मुद्दामच कपड्यांसह झाडीत शिरलो होतो. पूर्वी भिल्लांची स्थिती पाहून माझे अंतःकरण द्रवले होते. यावेळी माझ्या अंगावर कौपीनशिवाय काहीच नव्हते. त्यामुळे भिल्ल ना निराश झाले होते. तेव्हा माझ्या श्रींनी सर्वांना वस्त्रे वाटली होती. आमच्या स्वारीला भिल्लांनी आनंदाने लुटावे आणि माझ्या अंगावरची दोन वस्त्रे घालून त्यांनी आनंदाने नाचावे असे मला मनापासून वाटत होते. आमची स्वारी आपल्या दिव्यानंदाच्या मस्तीमध्ये मार्ग आक्रमण करीत होती. झाडीतील सुरुवातीची भिल्लांची वस्ती जरा सुधारली असल्याने त्यांनी शिधा सामग्री देऊन आमचे चांगले स्वागत केले. दक्षिण तटावरच्या भिल्लांपेक्षा उत्तर तटावर भिल्लांची वस्ती अधिक आहे. आता आमची स्वारी झाडीतल्या लुटणाऱ्या भिल्लांच्या भागात येऊन पोहोचली. संध्याकाळची वेळ टळून गेल्यामुळे आता अंधाराची काळीकुट्ट स्वारी हळूहळू मंद पावलाने पृथ्वीवर उतरत होती. दुरून कोल्ह्यांची कोई कोई ऐकू येत होती, येऊ लागली होती. आता आमच्या स्वारीने मुक्कामात जागा ठरवण्याचे मनावर घेतले. येथूनच डाव्या हाताला एका साधारण खोलीसारखे एका मातीच्या तसेच दगडाच्या भिंतीचे एक जुने मंदिर दिसले.
आणि आमच्या स्वारीने कमंडलू भरून नर्मदेचे पाणी घेतले. मंदिरात गेल्याबरोबर मला फार आनंद झाला. तेथे मारुतीरायाची एक सुंदर मूर्ती विराजमान होती. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आमची स्वारी बाहेरच्या अंगणात आली. तेथे थोड्या अंतरावर एक झोपडी असून तिच्यासमोर एक मातीचा सुंदर ओटा होता. त्या ओट्यावर बसून नर्मदा मातेचे दर्शन व्यवस्थित होत होते. आमच्या स्वारीने त्या रात्री तेथेच मुक्काम ठोकला. शेजारच्या खोलीला कुलूप वगैरे काही बंदोबस्त नव्हता. आतमध्ये कोळ्यांची जाळी अर्थात मासे पकडण्यासाठी जाळी भली मोठी असून काही लाकडे पडली होती. त्या ओट्यावर स्वारीला छान झोप लागली. थोड्याच अंतरावर कोल्ह्यांची टोळी जाताना दिसे, परंतु त्यापासून उपद्रव काहीच जाणवला नाही. रात्री अंदाजे बारानंतर काही मंडळींचा आपापसात गोष्टी करण्याचा आवाज येऊ लागला. म्हणून आमची स्वारी तोंडावरचे उपरणे बाजूला करून आवाजाचा कानोसा घेऊ लागली. थोड्याच वेळात पाच सहा भिल्ल आणि त्यांच्यासोबत तीन चार शिकारी कुत्री त्या मंदिराकडे येत असलेली दिसली. त्यांचा रस्ता आमच्या ओट्यापासून पंचवीस पावलावरच होता. आमची स्वारी झोपलेल्या मुद्रेतच पडून चुपचाप सर्व प्रकार पाहत होती. नंतर मंडळी जोरजोराने गप्पा गोष्टी करू लागली. पंधरा वीस मिनिटांनी ही मंडळी पुन्हा बाहेर आली आणि बाहेरच्या अंगणात बसली. या लोकांच्या हातात सनकांड्याची मश मशाल होती. त्या काड्या मशालीप्रमाणे जळत असतात. बाहेर अंगणात आल्यावर त्यांनी एक मडके मारुती मंदिराच्या पाठीमागे जाऊन आणले आणि सर्वांना त्यातील महुआ नावाची दारू एका भिल्लाने पळसाच्या द्रोणातून सर्वांना पाजली. यांच्याकडे आमची स्वारी पाहून त्या भिल्लांच्या जीवनपद्धतीचा अंदाज बांधत होती. नंतर ही सर्व मंडळी जशी आली तशीच परत निघून गेली. आमची स्वारी जवळच असून त्यांच्या नजरेस तथा त्यांच्या कुत्र्यांच्या नजरेस पडली नाही. हे बिचारे दिवस रात्र काही न काही तरी उद्योग उद्योगात असतात. काही वेळेला गावातील भिल्ल दुसऱ्या गावातल्या भिल्लांना लुटण्यास जातात. त्यांच्याकडे कोंबड्या चोरून नेणारे भिल्ल चोर फार आहेत. असो. दुसऱ्या दिवशी आमची स्वारी उठून पुढचा मार्ग आक्रमण करू लागले. दुपारचे बारा वाजून गेले असावेत, कारण सूर्यनारायणाची स्वारी डोक्यावर होती. माझ्या पोटामध्येही बारा वाजल्याचे टोले पडत होते. पायांची चालण्याची गतीही मंदावत होती. पायांच्या चालण्याच्या मंदगतीवर आमची स्वारी डोलत डोलत नर्मदा माऊलीच्या जवळ जाऊन पोहोचली आणि भरपूर पाणी पिऊन तृप्त झाली. आता पोटातल्या टोलांचे आवाज बंद झाले, तसेच पायांच्या मध्येही शक्ती संचारली. खरोखरच नर्मदेचे पाणी हे पाणी नसून अमृत आहे. यावरून मला एका गोष्टीची आठवण झाली. एका राजाने आपल्या मंत्र्याला विचारले, काय रे, गंगेचे पाणी श्रेष्ठ की यमुनेचे? त्यावर मंत्र्याने उत्तर दिले, सरकार, यमुनेचे पाणी श्रेष्ठ आहे. हे उत्तर ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. तेव्हा राजा पुढे म्हणाला, अरे, तू स्वतःला हिंदू समजतोस आणि गंगेच्या पाण्याला कमी लेखतोस. राजाचे हे बोलणे ऐकून त्या हुशार बुद्धीच्या मंत्र्याने मंत्र्याने फारच सुंदर उत्तर दिले, अहो सरकार, गंगेचे पाणी नसून साक्षात ते अमृत आहे. वा, आजपर्यंत त्या राजाला असा हुशार मंत्री कधी मिळालाच नसावा. त्या मंत्र्याचे उत्तर ऐकून त्या राजाने त्याला खूप शाबासकी दिली. खरोखरच माणगंगा, कृष्णा, गोदा, यमुना, गंगा, शरयू, नर्मदा इत्यादी नद्या दिव्य असून त्यांचे पाणी साक्षात अमृतच आहे. हे दिव्यामृत प्यायल्यावर आमची स्वारी अति उत्साहाने पुढील मार्ग आक्रमण करू लागली. रस्त्यात दगडाच्या मोठमोठ्या चट्टानी असून येथे पाऊलवाट नसून त्या चट्टानीवरून पुढे जावे लागते. आमच्या हृदयात नामामृताचा आणि नर्मदामृताचा दिव्य संगम झाल्यामुळे आमची स्वारी त्या बिकट रस्त्यावरूनही अति आनंदाने मार्ग आक्रमू लागली. त्या दिव्यानंदामध्ये भिल्लांची वस्ती केव्हा निघून गेली याचा पत्ताच लागला नाही. संध्याकाळ होऊन सूर्यनारायणाची स्वारी क्षितिजामध्ये विराम पावली. पक्षी आपापल्या घरट्याकडे परत जाऊ लागले होते. पलीकडच्या तटावरच्या भिल्लांच्या झोपड्यांमध्ये लागलेले बारीक मिणमिणते दिवे आकाशातल्या चांदण्याप्रमाणे दिसत होते. ते पाहून आमची स्वारी मुक्कामाची जागा पसंत करू लागली. थोड्याच अंतरावर मऊ वाळूचा भाग लागला आणि आमच्या स्वारीने तिथेच मुक्काम ठोकला. राहून राहून एक आश्चर्य वाटत होते की आज झाडीतला दुसरा मुक्काम असूनही आपल्याला लुटायला अजून कोणी कसे नाही आले नाही. असो, प्रत्येक गोष्टीला योग असतो. आजूबाजूची मोठमोठी लाकडे गोळा करून धुनी पेटवली. यावेळी गुजरातमध्ये मिळालेली काड्यापेटी झोळीतच होती. थोडा वेळ समोरच्या तटावर असणारी उंच डोंगरावरील भिल्लांच्या घरातील मिणमिणते दिवे पाहत राहिलो. ते दृश्य फारच सुंदर दिसत होते आणि भिल्लांच्या त्या कष्टाळू जीवनाचे दृश्य माझ्यासमोर येऊ लागले. त्यांच्याही झोपडीसमोर आता धुनी प्रज्वलित झालेली दिसत होती. त्या धुनीच्या प्रकाशात त्यांच्या झोपड्या अंधुक अंधुक दिसत होत्या. कदाचित आमच्यासारखाच एखादा परिक्रमावासी तेथे थांबला असावा असे वाटत होते. पलीकडच्या दिव्यांचे प्रतिबिंब नर्मदेच्या पाण्यावर पडलेले दिसत होते. इकडे आमच्या धुनीमध्ये काही जाड सालीची लाकडे जळू लागल्यामुळे ज्याप्रमाणे ज्वारीच्या लाह्या उडतात त्याप्रमाणे त्या लाकडातून चिंगाऱ्या फटफट उडू लागल्या.
त्या फटफट उडण्यामध्ये माझ्या अंगावरच्या कपड्यांवर त्या ठिणग्या पडून कपड्यांना अनेक जळकी भोके पडली. नंतर ठिणग्या उडवणारी लाकडे धुनीतून काढून टाकण्यात आली आणि चांगली लाकडे धुनीत टाकली. आता ठिणग्या उडणे बंद झाले. खरोखरच नर्मदा प्रदक्षिणेतला आनंद अतिदिव्य आहे. अंगावर कधी उत्तम वस्त्र तर कधी मध्यम वस्त्र तर कधी कनिष्ठ वस्त्र, कधी तेही नाही. धुनीच्या ठिणग्यांनी भोके पडलेलेच वस्त्र फारच सुंदर असते. अहो, नर्मदा प प्रदक्षिणा म्हणजे आमच्यासारख्या रमत्या रामांना एक मोठी दिव्य मेजवानीच असते. प्रदक्षिणेच्या निमित्ताने फकीरी मस्ती भोगता येते. ज्याला कोणतीच फिकर नसते तोच फकीर या नावाने शोभतो. अंगावरच्या कपड्यांना धुनीच्या ठिणग्यांनी दिलेली भेट हे परिक्रमावासींचे मोठे भूषण मानले जाते. तालमीत कुस्ती खेळणाऱ्या पैलवानाला अंगावर लाल माती लागल्याशिवाय आपण पैलवान झाल्यासारखे वाटत नाही. त्याचप्रमाणे नर्मदा परिक्रमावासीला आपल्या अंगावरच्या कपड्यांना धुनी मातेच्या ठिणग्या रूपींचा प्रसाद मिळाल्याशिवाय बरे वाटत नाही. भिल्लांना आपण कपडे द्यावे असे वाटत होते, परंतु आता ठिणग्यांनी भोके पडलेले वस्त्र घेतील की नाही याची शंका आमच्या स्वारीला लागली. कदाचित ते वस्त्र आमच्याचसाठी भगवंताने तयार केले असावे. या रात्री एक दिव्य घटना घडली, ती अशी की धुनी आता चांगलीच प्रज्वलित झालेल्या स्थितीत होती. आता चांदोबाची स्वारी आमच्या आपल्या नियमानुसार ब्रह्मांड नायकाच्या कार्यालयात हजर झाली होती. आता चंद्राच्या प्रकाशात नर्मदेकाठच्या आजूबाजूचा भाग दिसत होता. मात्र जेथे घनदाट झाडी होती त्या झाडीत या चंद्राच्या स्वारीला प्रवेश निषेध होता. फक्त झाडांच्या डोक्यावरच तो नाचत होता. नर्मदेच्या काठावरचा भाग मात्र या झाडांनी सोडला होता, कारण महापुरामध्ये नर्मदा माता आपल्या दोन्ही काठावर बऱ्याच लांबपर्यंत आपले हातपाय पसरत असते. अर्थात नर्मदेला महापुराला म्हणजे नर्मदा माता आजूबाजूला पसरते, त्यामुळे तेवढा भाग सोडून घनदाट जंगल आहे. आजूबाजूला अत्यंत शांतता असल्याने आमच्या स्वारीला मनस्वी आनंद वाटत होता. हे निर्जन जंगल असल्याने या भागात रात्रीच्या वेळी कोणीच येत नसते. आमच्यासारख्या परिक्रमावासींसाठी स्वतंत्र व्यवस्था मिळावी या उद्देशानेच हा भाग ब्रह्मांड नायकाने तयार केला असावा. असो.
आता झोपण्यापूर्वी श्रींची आणि नर्मदा मातेची आरती म्हणावी अशी आमच्या स्वारीला प्रेरणा झाली. दोन्ही आरत्या म्हणून आमच्या स्वारीने नर्मदेकडे तोंड करून त्या बाजूला सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला. माझे मस्तक जमिनीवरच होते, तेवढ्यात श्रींचा आवाज आला, बाळ उठ. असा तो दिव्य आवाज ऐकताच आमची स्वारी ताडकन उठून समोर पाहू लागली. परंतु तेथे आमच्याशिवाय अन्य कोणीच नव्हते. आवाज मात्र माझ्या प्राणप्रिय श्रींचाच होता. आवाज ऐकल्यापासून माझे मन श्रींच्या दर्शनासाठी अत्यंत उतावळे झाले. प्रत्येक घटनेपाठीमागे श्रींचा उद्देश असतो हे मला आतापर्यंतच्या अनुभवावरून सिद्ध झाले होते. श्रींचे दर्शन लवकरात लवकर व्हावे म्हणून मी श्रींना प्रार्थना सुरू केली. हे दयानिधे, आपले दर्शन नेहमीच होत असते, परंतु आपल्या दर्शनाने माझे मन तृप्त होत नाही. तरी हे सद्गुरुनाथा, मला आपले दर्शन पुन्हा पुन्हा व्हावे असे वाटते. अशी प्रार्थना होताच श्रींचा पुन्हा आवाज आला, बाळ, तुला दर्शन दिल्याशिवाय मलाही चैन पडत नाही. आता तू झोपी जा. श्रींचा आवाज तसेच त्यांचे बोलणे ऐकून आमची स्वारी दोन्ही जवळच झोपी गेली. आज नामाचा प्रवाह फारच जोराने चालल्यामुळे आमच्या स्वारीला विशेष झोप आली नाही, परंतु त्या स्थितीत मात्र फारच आनंद मिळत होता. रात्रीचे अंदाजे अंदाजे दोन वाजून गेले असावेत. अर्धवट झोप लागलेली होती. मुखातून नामगंगा वाहतच होती. अशा स्थितीत माझ्या अंगावरून एक सर्पाची स्वारी निघून गेली. सर्पाचा स्पर्श आमच्या स्वारीने अनेक वेळा अनुभवला असल्यामुळे मी त्या स्पर्शास अचूक ओळखले. हा स्पर्श थंडगार असून अंगाला गुदगुल्या करण्यासारखा असतो. या स्पर्शाने गुदगुल्या फारच होत असतात. आमच्या श्रींची स्वारी या तान्हुल्याला स्पर्शाच्या माध्यमाने केव्हा केव्हा गुदगुल्या करत असते. अहो, माझ्या श्रींची स्वारी चैतन्य रूपाने ब्रह्मांडात व्यापून माझ्या हृदयरूपी गृहेत निवास करते. माझे हृदय माझ्या श्रींना अत्यंत आवडते. ही या हृदयावर महान कृपा आहे. अहो, कृष्ण परमात्मा ज्याप्रमाणे आपल्या सोळा हजार प्राणप्रिय भक्तांशी रममाण होत असे, तरीसुद्धा त्या दिव्य कृष्णाचा विरह राधा रुक्मिणीला कधीच जाणवला नाही. अहो, ब्रह्मांड नायकाला कोणती गोष्ट अशक्य असणार? माझ्या श्रींची स्वारी साक्षात कृष्ण परमात्माच असल्याने श्रींची स्वारी सर्व भक्तांनाच आनंद देत असते. तरी इतर भक्तांनी तसे काही वाटून घेण्याचे कारण नाही, कारण श्रींचे एक ब्रीदवाक्य आहे, जेथे नाम तेथे माझे प्राण, सांभाळावी ही खूण. ही श्रींनी सांगितलेली खूण जो भक्त सांभाळतो त्याच्याच हृदयात ही स्वारी विशेष रूपाने निवास करते. अहो, भगवंत सर्वच ठिकाणी असला तरी काहीच ठिकाणी विशेष रूपाने प्रगट होतो.
देवकी, कौसल्या तसेच गोंदवल्यातली गीताबाई यांच्या दिव्य पोटी ब्रह्मांड नायकाने जन्म घेतला. का हो, इतर आयांच्या पोटी जन्म न घेता याच आयांना ब्रह्मांड नायकाने का बरे निवडले असावे? अहो मंडळी, याचे अगदी सोपे उत्तर आहे. ते असे की या आयांची अनेक जन्मांची तपश्चर्या होय. हे उत्तर अगदी सोपे आहे, परंतु त्यांच्यासारखी तपश्चर्या करणे फार कठीण आहे. आपले हे काम नव्हे असे म्हणून तसे करणे सोडू नये. भगवंताच्या नामामध्ये अफाट सामर्थ्य आहे. ज्या आया अखंड नामस्मरण करतात त्यांच्या पोटी महान आत्मे जन्म घेतात. असो, आमची स्वारी अंगावरून सर्प गेल्यामुळे पूर्णपणे जागी झाली आणि त्या सर्पराजाकडे बघू लागली. तर काय आश्चर्य, हा साधारण सर्प नसून जवळजवळ नऊ फुटाचे लांब लचक नागमहाशय होते. हे नागमहाशय इतर नागांसारखे नसून अतिदिव्य होते. या महाशयांना माणसाप्रमाणे मिशा असून त्याचे डोळे चमकत होते. त्या स्वारीला पाहता श्रींच्या दासाच्या स्वारीने सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून नाग महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर ती स्वारी जंगलात घुसण्यासाठी पुढे सळसळ करत सरसावली. त्याबरोबर आमची स्वारी त्या स्वारी पाठीमागे जाऊ लागली. आता नागाची स्वारी जंगलात शिरली आणि आता चांदण्यांचा प्रकाश तेथे काम करू शकत नव्हता, कारण मोठमोठे वृक्ष असून पानांनी भरलेले होते. त्यामुळे चांदण्यांचा उजेड त्या जंगलात फक्त त्या मोठ्या झाडांची डोकीच प्रकाशमान करू शकत होता. हे नागोबा अंधारात शिरताच त्याच्या त्या दिव्यांगातून प्रकाशाची किरणे बाहेर पडू लागली. ते पाहून मात्र फारच आश्चर्य वाटले, कारण की आजपर्यंत असा दिव्य नाग यापूर्वी कधीच पाहिला नव्हता. आता मात्र त्या नागाबद्दल माझी उत्सुकता फारच वाढली. नागाची स्वारी आता मंद गतीने चालू लागली. या स्वारीचा पाठलाग करण्यामध्ये आमची स्वारी दगडाला ठोकर लागून पडली, परंतु त्या दिव्य स्वारीकडे पाहून आमची स्वारी देहदुःख विसरू लागली. नंतर ही नागस्वारी एका मोठ्या दगडी शिळेखाली असलेल्या भोकात घुसली आणि पूर्णपणे दृष्टीआड झाली. राहून राहून त्या दिव्य स्वारीबद्दल मला फारच कौतुक वाटू लागले. आमची स्वारी त्या दगडी शिळेजवळच बसून राहिली. श्रींच्या कृपेने नामस्मरण फारच उत्तम चालले होते. अहो, ज्याच्या हृदयातच नामयोगी बसलेले आहेत त्याच्या हृदयातून नामच बाहेर पडत असते. आता आमच्या स्वारीला नागाच्या प्रवेशद्वाराजवळ बसून एक तास झाला असावा.
एवढ्यात एक दिव्य चमत्कार झाला. नागाच्या प्रवेशद्वारावरच्या शिळेवर एक महायोगी बसलेले दिसू लागले, परंतु अंधारामुळे ते कोण आहेत हे बरोबर दिसत नव्हते. त्या महायोग्याने आपले पाय शिळेवरून खाली सोडले होते आणि चंदनाचा सुगंध आजूबाजूला दरवळत होता. त्या योग्याला आमची स्वारी पुढे होऊन निरखू लागली. एवढ्यात त्या महायोग्याच्या देहामधून पांढरी स्वच्छ किरणे बाहेर पडू लागली आणि त्या योग्याच्या डोक्याच्या पाठीमागे एक सुंदर प्रकाशमय तेजोवलय दिसू लागले. आता मात्र स्पष्टपणे ते योगीराज दिसू लागले. त्या दिव्य योग्याच्या चेहऱ्याकडे पाहताच माझ्यातले अष्टसात्विक भाव एकदम वर उफाळून आले आणि मी लगेच त्या यो योगीराजाला साष्टांग नमस्कार घातला. अहो, हे महायोगी दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात माझे प्राणप्रिय सद्गुरुनाथ होते. साष्टांग नमस्कार घालून आमची स्वारी श्रींसमोर हात जोडून उभी राहिली. तेव्हा श्रींची स्वारी म्हणाली, बाळ, मांडी घालून खाली बैस आणि मी सांगतो ते म्हण. आज्ञेनुसार आमची स्वारी खाली बसली आणि माझ्या प्राणप्रिय श्रींनी अत्यंत गोड आवाजात श्रीराम जय राम जय जय राम असे म्हणण्यास सुरुवात केली. एकदा त्यांनी पूर्ण मंत्र म्हटला आणि मला तेच म्हणण्याचा संकेत केला. त्याबरोबर असे मजकडून जवळजवळ अंदाजे तीन चार मिनिटे म्हणून घेतले आणि ती दिव्यस्वारी पुढे म्हणाली, बाळ, रामनाम प्रचाराचे कार्य पुढे चालू ठेव. यापूर्वीच इतरांना अनुग्रह देण्याचा आदेश तुला दिला आहेच. असे म्हणून आमचे दिव्य महायोगी अंतर्धान झाले. श्रीराम. हरिओम तत्सत.